काळाचा घाला उजनीतील त्या बेपत्ता व्यक्तींचे मृतदेह तिसऱ्या दिवशी सापडले. नातेवाईकांचा आक्रोश, एकाचा शोध अद्यापही सुरूच. उजनी धरणाच्या पाण्यातील भीमा नदीच्या पात्रात वादळी वाऱ्याने उलटलेल्या बोटीतील बेपत्ता झालेल्या व्यक्तींपैकी पाच जणांचे आज गुरुवारी सकाळी शोधकार्य सुरू केल्यानंतर मृतदेह सापडले आहेत. पाण्यात तरंगताना त्यांचे मृतदेह दिसले. त्यानंतर संपूर्ण परिसरात एकच आक्रोश सुरू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेतील आणखी एक व्यक्ती अजूनही बेपत्ता आहे. बोट उलटल्याच्या ठिकाणापासून काही अंतरावर हे मृतदेह सापडले आहेत. कुगाव येथील अनुराधा ज्ञानदेव अवघडे वय वर्ष अठ्ठावीस बोट चालक, गौरव धनंजय डोंगरे वय वर्ष चोवीस, झरे येथील गोकुळ जाधव वय वर्ष तीस, कोमल गोकुळ जाधव वय वर्ष पंचवीस, माही गोकुळ जाधव वय वर्ष तीन व शुभम गोकुळ जाधव दीड वर्ष हे बेपत्ता झाले होते. त्यातील पाच जणांचे मृतदेह सापडले आहेत. सोलापूर जिल्ह्याचे वैभव समजल्या जाणाऱ्या उजनी धरण परिसरात मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी सायंकाळी मन हेलावून टाकणारी अतिशय धक्कादायक घटना घडली होती. करमाळा तालुक्यातील कुगाव ते इंदापूर तालुक्यातील कळशी दरम्यान वादळी वाऱ्यात एक प्रवासी बोट उलटली होती. या बोटीमधून सात प्रवासी प्रवास करत होते. त्यातील एक जण पोहत बाहेर आल्याने बचावला होता. मात्र सहा जणांचा तपास सुरू होता. आज सकाळी त्यातील आज सकाळी त्यातील पाच मृतदेह सापडले आहेत.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.